गेटवेहून एलिफंटाकडे जाणाऱ्या नीलकमल या प्रवासी बोटीला नौदलाच्या एका स्पीड बोटीने धडक दिली. या धडकेत 13 जणांचा मृत्यू झाला आहे. मृतांमध्ये 7 पुरुष, 4 महिला तर 2 बालकांचा समावेश आहे. याप्रकरणी नौदलाविरोधात तसेच स्पीडबोट चालक आणि जबाबदार इतरांविरोधात नथाराम चौधरी (22) याने कुलाबा पोलीस ठाण्यात एफआयआर नोंदवली आहे. बोट दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबीयांना प्रत्येकी 5 लाख रुपयांची आर्थिक निधीतून देण्यात येणार आहे. त्याचबरोबर या घटनेची सखोल चौकशी केली जाईल, असेही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे. तसेच नौदलाबरोबरच पोलीसही या प्रकरणाची चौकशी करणार असल्याचे देखील त्यांनी स्पष्ट केले. या फेरीत 20 मुलांसह सुमारे 110 प्रवासी होते.
नेव्हीच्या हॉस्पिटलमध्ये 10 आपल्याकडे डेथ आहेत आणि आपल्या इथे एक छोटा मुलगा इथे पण आहे डेथ, असे 11 आपल्या या दोन्ही हॉस्पिटलमध्ये मिळून आहेत आणि एकूण 56 जण आपण रेस्क्यू करून आणू शकलो. इथे दवाखान्यात त्यांना ट्रीटमेंट केली, तपासणी केली आणि आपण आता ज्याच्या सर्वांच्या घरी त्यांना पाठवतोय. बसेसमध्ये बसून आपण पाठवलेलं आहे आणि काही लोकांना त्यांच्या त्या त्या एरियामध्ये आपण सोडतोय सुद्धा बसेसनी. JNPTची जी त्यांची बोट होती, रुटीन त्यांची बोट चालणारी, तर त्या बोटीने हे पहिल्यांदा पाहिलं की असा इन्सिडेंट घडलेला आहे आणि त्यांनी इमिडिएटली त्वरित रेस्क्यू ऑपरेशन चालू केल्यामुळे आज हे 50-56 लोकांचा जीव वाचलेला आहे. हे खरोखर म्हणजे देवासारखी त्या ठिकाणी JNPTची बोट आपली धावून गेली आणि मोठी हानी टळली. अर्थात हानी झालेलीच आहे, पण ती आणखी मोठी झाली असती, ती हानी टळलेली आहे. JNPTच्या लोकांनी खूप चांगलं काम केलं, रेस्क्यूमध्ये केलं आणि आता दवाखान्यात ट्रीटमेंटचे काम केलं, त्यांचं जेवण वगैरे सगळं केलं. ते अतिशय समाधानी होते, त्यांना जी काही ट्रीटमेंट मिळाली JNPTकडून ते. मी आता JNPTच्या चेअरमन साहेबांनी आताच बोललो, त्यांचे मी आभार मानले प्रशासनाच्या वतीने. आता सर्व संबंधित जे आहेत त्यांना आम्ही त्यांच्या घरी पाठवतो आहे. आता काही नेव्हीच्या हॉस्पिटलमध्ये एक 10 डेड बॉडी आहेत, त्यांची जवळपास 8 एक डेड बॉडींची ओळख पटलेली आहे, बाकी एक दोघांची ओळख पटण्याचं काम चालू आहे आणि त्यांना जी काही शासकीय मदत देय असेल ती नियमाप्रमाणे दिली जाईल. मला असं वाटतं की ते आता त्यांचे सगळे तपशील घेणे, आता त्यांच्या पोस्टमार्टेम आणि बाकी त्यांचे फर्दर डिटेल घेण्याचं कामकाज सगळे आमची प्रशासकीय यंत्रणा करेल ती. आणि त्यानंतर मग आम्ही गव्हर्नमेंटला रिपोर्ट पाठवू, यांची काय असेल ते त्यांची मदत त्यांना दिली जाईल त्यांच्या रिस्पेक्टिव्ह पत्त्यावरती.
सर, एकूण प्रवासी संख्या किती होती या बोटीमध्ये?
आता प्रवासी संख्या आता जवळपास 80 ते 85च्या आसपास प्रवासी होते, कारण या बोटीवरचे खलाशी आहेत आणि या बोटीवरचे टुरिस्ट प्रवासी आहेत ते मिळून, आणि तसेच ज्या बोटनी येऊन त्यांना त्या मोठ्या बोटला डॅश दिलेला आहे त्या बोटवरती सुद्धा मला वाटते 4 खलाशी होते बहुतेक, तर ते 4 ती सुद्धा बोट ड्रोन झालेली पाण्यामध्ये अशी.
प्रवासी सांगत होते सर त्यांच्या.
त्याच्यामुळे अशा जवळपास साधारणपणे 80पेक्षा वर सगळे प्रवासी या सगळ्या इन्सिडेंट्समध्ये इन्व्हॉल्व झालेले होते. 80 किंवा त्यापेक्षा जास्त म्हणलं तरी हरकत नाही. त्यातले मग आपल्या जिल्ह्यामध्ये जे काही रिपोर्ट झालेले आहेत, दवाखान्यात आलेले, ॲडमिट झालेले, तर त्याच्यामध्ये 56 आपले प्रवासी सुखरूप आलेले आहेत आणि 11 जे आहेत तर ते आपल्याकडे डेड बॉडी त्यांच्या आलेले आहेत.
सर, महिलांचा वगैरे आकडा काही कळलेला की जे डेड झालेला आहे, महिला, पुरुष किंवा लहान मुलं?
मला असं वाटतं की आपल्याकडे दाखल झालेल्यापैकी एक लहान मुलगा इथे आहे JNPT हॉस्पिटलला आणि एक लहान मुलगी मोरा हॉस्पिटलला आहे, आणि त्याशिवाय मला वाटतं महिला 4 आहेत आणि छोटी मुलगी धरून 5 झाले फिमेल आणि पुरुष 5 आहेत आपल्या जिल्ह्यात रिपोर्ट झालेले. आता जे काही इतर प्रवासी होते ते मुंबईतल्या काही हॉस्पिटलमध्ये रिपोर्ट झालेले आहेत, त्यांना रेस्क्यू केल्याच्या नंतर त्यांना तिकडे घेऊन जाऊन तिकडे त्यांच्यावरती उपचार वगैरे चालू आहेत आणि तिकडची जी काही माहिती असेल तर ती त्या स्थानिक प्रशासनाला त्याबद्दलची सगळी माहिती असेल. आपण आपल्या जिल्ह्याच्या हद्दीमधली जी काही माहिती आहे तो सगळा स्टॉक घेतलेला आहे माहितीचा आणि आपण त्याप्रमाणे त्यांची जी काही त्यांना लागणारी मदत आहे ती प्रथम उपचार असेल आणि मग बाकी पुढचं तर ते आपण करत आहोत.
Thank you sir, thank you.
आपल्याबरोबर रायगड जिल्हाधिकारी आपण.